उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी कोपरगावात झालेल्या कार्यक्रमात दिलेले वचन पूर्ण करावे अशी मागणी माहेगाव देशमुख येथील ग्रामस्थांनी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोपरगावातील प्रचारसभेत जाहीर भाषणात मतदारांना आवाहन करताना सांगितले होते की तुम्ही आशुतोष काळेंना मोठे मताधिक्य द्या, मी मोठी जबाबदारी देतो. या निवडणुकीत आमदार आशुतोष काळे यांना कोपरगावकरांनी 1.25 लाखाचे मताधिक्य देऊन आपली जबाबदारी पार पाडली. आता अजितदादांनी आमदार आशुतोष काळे यांना मोठी जबाबदारी देण्याचे आश्वासन पूर्ण करावे अशी अपेक्षा व्यक्त करत कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुखच्या ग्रामस्थांनी आज सोमवारी गावातील अमृतेश्वर महादेव मंदिरात जाऊन अभिषेक केला. त्यांनी भगवान महादेवाकडे प्रार्थना करून आमदार आशुतोष काळे यांना मंत्रिपद मिळावे असे साकडे घातले आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे आणि ते मंत्रिपदासाठी पात्र आहेत. त्यामुळे राज्य सरकार आणि वरिष्ठ नेत्यांनी यावर गांभीर्याने विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या अभिषेक सोहळ्यात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमामुळे सत्ताधारी पक्षाचे लक्ष वेधले जाईल अशी ग्रामस्थांना आशा आहे. दरम्यान या प्रसंगी माहेगावच्या सरपंच सुमन रोकडे, उपसरपंच भास्कर काळे, संजय काळे, विजया काळे, दत्तू काळे, आकाश काळे, पराग काळे, अवधूत जाधव, रवी रंगसिंग, उल्हास काळे, अरुण काळे, योगेश काळे, प्रकाश काळे, रवी काळे, खरनार सर, गणेश रोकडे, गणेश पानगव्हाणे, बापू जाधव, रवी काळे, खंडू काळे, भास्कर लांडगे, नारायण काळे, शिवाजी लांडगे, भारत दाभाडे, प्रतीक काळे, OS Kale, Akash Dattu Kale, Rohan Kale, Bansi Mhaske, Anita Dagale आदी ग्रामस्थ, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी माहेगाव देशमुख सर्व ग्रामस्थांच्या वतीने अमृतेश्वर महादेव मंदिरामध्ये सकाळी 7:30च्या दरम्यान महाअभिषेकाचं आयोजन करण्यात आलं. त्याचं कारण असं की आदरणीय तालुक्याचे आमदार, लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे साहेब हे भरघोस मतांनी विजयी झालेले असून त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये खूप मोठी मोठी कामं या तालुक्याच्या विकासात केलेली आहे आणि त्यानिमित्ताने येत्या पंचवार्षिकमध्ये त्यांना मंत्रिपदाचा लाभ व्हावा म्हणून सर्व ग्रामस्थांनी अतिशय मनोभावे भगवंताची, अमृतेश्वर महादेव भगवंताची पूजा करून, अभिषेक करून देवाला मागणं घातलेलं आहे, साकडं घातलेलं आहे आणि सर्वांना अपेक्षा आहे की दादांना निश्चितपणे मंत्रिपद मिळेल आणि या तालुक्याच्या विकासामध्ये ते अधिकाधिक हातभार लावतील अशी महादेवाच्या चरणी ग्रामस्थांच्या वतीने मी प्रार्थना करतो, विनंती करतो आणि थांबतो.
तालुक्यामध्ये भरपूर कामं केलेले, सगळ्या रस्त्यांचे, बंधाऱ्याचे मंजुरी घेतलेले आहे, भरपूर मार्ग केले. पण आम्ही अजितदादांनी सांगितलं होतं, अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 1.25 लाख जवळजवळ मतांनी निवडून दिले. आमची एकच गावकऱ्यांची अपेक्षा आहे की दादाला चांगल्या प्रकारचं मंत्रिपद द्यावा, हीच आमच्या गावकऱ्यांची अपेक्षा आहे. याच्याकरता आम्ही आज अभिषेकला हजर राहिलो.
माहेगाव देशमुख ग्रामस्थ यांनी निवडणुकीच्या आधी महादेव महाराजांना साकडं घातलेलं होतं की दादांना लाखोच्या मधिक्याने दादा निवडून आले पाहिजे. आज माहेगाव देशमुख ग्रामस्थ असतील, सर्वांच्या सहकार्याने आणि महादेवाने हे आज साकडं गावकऱ्यांचं पूर्ण केलेलं आहे. त्या निमित्ताने आज सरपंच असतील, उपसरपंच असतील, बॉडी असेल, सोसायटी असेल, सोसायटीचे चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल आणि सर्व ग्रामस्थ मित्रपरिवार सर्व गावकऱ्यांच्या वतीने आज एक छोटासा माहेगाव देशमुख येथे आज अभिषेक करण्यात आलेला आहे आणि महादेवाने आज सर्व ग्रामस्थांचं साकडं पूर्ण केलेलं आहे. त्यानिमित्ताने आज दादांना मंत्रिपद भेटावं महादेवाला एवढीच विनंती आहे आणि दादा पुढील कार्यामध्ये असंच 5 वर्ष पाठीमागं काम दादांनी केलेलं आहे, त्याच पद्धतीने पुढं पण दादा काम करत राहतील एवढी पूर्ण तालुक्याला आज माहेगाव देशमुख ग्रामस्थांच्या वतीने आम्ही ग्वाही देतो आणि पुढील वाटचालीसाठी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आशुतोषदादांनी या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाचं श्रेय त्यांना या तालुक्यामध्ये भरभरून मतदान देऊन मिळालेलं आहे. मतदान हे लाखोच्या वर गेलेलं आहे दादांना. दादांनी ज्या मागच्या 5 वर्षात जे काम केलं त्याच्यापेक्षा चांगलं काम यावर्षी होणार आहे. आणि ह्या तालुक्याची एक अपेक्षा आहे की दादांना लवकरात लवकर होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं पाहिजे आणि मंत्रिपद देत असताना त्यांना शक्यतो जलसंपदा खातंच दिलं पाहिजे. म्हणजे या तालुक्याचा जो प्रश्न आहे कोणताच प्रश्न मागे राहणार नाही. सर्व त्यांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे एक नाही हजारो काम आहे त्यांचे तालुक्यामध्ये. गेले 35 वर्षात जे झालं नाही ते 5 वर्षात झालं.
5 वर्ष केलं, 5 वर्ष केलं.
काही प्रश्न होते सांगायसारखे प्रश्न भरपूर आहे, पण जवळजवळ सगळे प्रश्न मार्गी लावले त्यांनी.
कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी होते.
100 कार्यकर्ते,
100% का 101 कार्यकर्ते तर हजर आहे, पण संपूर्ण गावच त्यांच्या आणि तालुका
हा संपूर्ण गावात.
दुधाचा अभिषेक केला, दुधाचा अभिषेक केला, दुधाचा.
पण पूर्ण तालुक्याचीच अपेक्षा आहे का दादांना मंत्रिपद मिळालं पाहिजे.